नमस्कार मंडळी, सुप्रभात. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे भोगी आणि भोगीमध्ये काय केलं जातं तर भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी केली जाते बघा. तर भोगीच्या भाजीला कोणाकडे खेंगट म्हटलं जातं तर कोणाकडे शेंगसोला म्हटलं जातं. तर या दिवशी भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी खाल्ली जाते. तर चला करूया आपण भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी. तर पहा, इथं मी पालक, चिरलेली पालक आणि गाजर घेतलेला आहे, मटकी आहे, हरभरे घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतले आहेत, तीळ घेतले आहेत 2-3 चमच आणि मटकीला हलकेसे मोड आलेले आहेत. तर मी इथं प्रथम पहिल्यांदा हरभरे आणि शेंगदाणे घेत आहे. शेंगदाणे आणि हरभरे पहिल्यांदा मी शिजवून घेणार आहे, कारण ते शिजले जात नाहीत लवकर बाकीच्या साहित्याप्रमाणे. तर मग ते शिजले की मग नंतर मी मटकी आणि गाजर घालून घेणार आहे. त्याला एक सिट्टी काढून घ्यायची आणि मग इकडं फोडणीची तयारी केलेली आहे. फोडणीमध्ये मी जिरं मोहरी घातलेलं आहे, तेच वाटण घातलेलं आहे. वाटणामध्ये मी कोथिंबीर, नारळ, आलं, लसूण आणि मिरची घातलेली आहे. त्यामध्येच हळद आणि हे घरगुती मसाला, गरम मसाला आणि धनिया पावडर घातलेले आहे. ते घालून मग व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याला परतवून घ्यायचं व्यवस्थित. तेल सुटेपर्यंत हा मसाला परतवून घ्यायचा. त्यामध्येच मी तीळ घातलेले आहेत, 2 चमचे तीळ घातल्याने क्रंची होतात आणि छान लागते अशी तीळ फोडणीमध्ये घातले की भाजी खेंगट. आणि ह्यामध्येच मी घातलेले आहे चिरलेली पालक. चिरलेली पालक पण व्यवस्थित अशी परतवून घ्यायचे आहेत. इथं मला जे साहित्य उपलब्ध झालं त्या साहित्यामध्ये मी बनवलेलं आहे. इकडं जे साहित्य भेटतं त्या साहित्यामध्ये बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, इथं मी भाजीला वाफ काढून घेत आहे. एक वाफ काढून घ्यायची, व्यवस्थित भाजी शिजवून घ्यायची ह्या मसाल्यामध्येच. व्यवस्थित हलवून घेतली भाजी मी. आणि त्यामध्येच आता आपण जे शिजवून घेतले होते कडधान्य, जसं हरभरा, मूग, मटकी, ते सर्व शिजवलेलं मिश्रण घालायचं यामध्ये आणि तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि हे तर बघा उकळी आली. उकळी आल्यानंतर एक वाफ काढायची आहे त्याला आपल्याला. थोडंसं जास्त पाणी घालायचं नाही. त्यानंतर एक चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. ह्या भाजीला जास्त पाणी घालायचं नाही, आवडीप्रमाणे थोडंसं त्याच्या अंगाशी पाणी ठेवलेलं आहे मी, कारण थोडंसं पाणी असलं की मग बाजरीच्या भाकरीसोबत खायला पण छान लागतं हे. एकदम कोरडं, मग कोरडं बी करू शकता, पण कोरडं केल्यावर जरा घशात अटकल्यासारखं होतं आहे. थोडंसं असं पाणी ठेवायचं अंगाशी. त्याचमध्ये मी 2 चमचं हे घातलं आहे, शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आणि बघा, शेंगदाण्याचं कूट घालून एक वाफ काढली आणि नंतर आणखी मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आपली भाजी शिजत आलेली आहे बघा, थोडंसं पाणी राहिलेलं आहे अंगाशी फक्त. आणि त्यामध्येच तीळ टाकून घेतलेले आहेत मी 2 चमचे लास्ट. हे तीळ भाजलेले आहेत, भाजून घेतलेले तीळ टाकलेले आहेत. असं तीळ टाकलं की मग भाजी छान लागते, दाताखाली तीळ आले की छान चव येत लागते मग भाजीची.
तर इथं खेंदट तयार झालं आहे आपलं, तोपर्यंत मी इकडं बाजरीची भाकरी बनवायची तयारी करत आहे. तर हे पीठ रेडीमेड आहे, 2-3 महिने चालतं. तर आपल्या गावाकडच्यासारखं पीठ नाही आहे. तर मी इथं गरम पाणी घेतलेलं आहे, त्याला गरम पाण्यात अगोदर भिजवून घेतलं आहे. एकदम जास्त गरम होतं, जरा कोमटपेक्षा बी जास्त गरम होतं ते. गरम पाण्याने मग व्यवस्थित असं मळून घ्यायचं पीठ, मळून मळून पीठ घ्यायला लागतं व्यवस्थित. असं मळून घेतलं की मग बाजरीची भाकरी छान मऊ येते. तर मी तीळ लावून वरतून थापून घेत आहे त्याला. आणि ही बाजरीचं पीठ असं 2-3 महिने, बरोबर 2 महिने झालेलं पीठ होतं. म्हणजे जसं पॅकेटमध्ये असतं ते 2-3 महिन्याची वॉरंटीवर पीठ असतात, ते पीठ वापरलेलं आहे मी. ते बघा इथं बाजरीच्या भाकरी बनवून झाले, तर मी नैवेद्य पण ठेवून दिला आहे, दाखवला आहे देवबाप्पाला. आणि मग नंतर बघा अशी भोगीची मी भाजी आणि बाजरीची भाकरी बनवलेली आहे. नंतर संध्याकाळी मी इथं हे करणार आहे इथं तिळाच्या वड्या, तिळवडी. तर इथं बघा मी तीळ भाजायला घेतलेले आहेत. तीळ कमी गॅसवरच भाजायचे, हलके खरपूस. नंतर तीळ भाजून घेतले की लगेच शेंगदाणे भाजायचे. शेंगदाणे पण साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे आणि त्याची साल काढून घ्यायची व्यवस्थित. त्याची साल काढून घेतली मी. इकडं तीळ बारीक करून घेतले. तीळ जास्त बारीक करायचं नाही, हलकंच फिरवायचं आहे. हे बघा असं दरदरीतच ठेवायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं, दाता खाली पण आले पाहिजे ते खाताला. हे इकडं मी शेंगदाणे चोळून घेत आहे थंड झाल्यावर. शेंगदाण्याची साल काढून घ्यायची व्यवस्थित. साल काढून मग शेंगदाणे पण मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत, जास्त बारीक नाही करायचे, एकदम थोडं प्लस मोडवर फिरवत फिरवत, जास्त फिरवायचं नाही, नाहीतर तेल सुटते मग त्याला. शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. तर बघा इथं मी कढईमध्ये 1 चम्मच तूप घेतलेलं आहे. तुपामध्येच मी इथं 1 वाटी हे घातलेलं आहे, गुळ घातलेला आहे. मी इथं 1 वाटी तीळ घेतलं होतं, 1 वाटी शेंगदाणे घेतले होते, त्यासाठी मी 1 वाटी गुळ घेतलेला आहे. मग गुळाला असं बबल्स यायला लागले की मग त्यामध्ये घालायचं आहे ते वास तीळ आणि शेंगदाण्याचं वाटण घातलेलं आहे. मग त्यामध्येच मी जायफळ पण किसून टाकलेलं आहे. हे बघा असं मग झालं की मग सेट करून घ्यायचं प्लेटमध्ये. असं डब्याच्या साहाय्याने डब्याला मी तूप लावून असं डब्याने पसरवलेलं आहे. मग हे अर्ध्या तासात थंड झाल्यानंतर हे कट करून घ्यायचं आपल्याला. असे व्यवस्थित तुम्हाला जसे हवे असतील तशा तुम्ही याच्या वड्या करू शकता. मी चौकोनी आकारात काढलेल्या आहेत. आणि ही वडी एकदम सॉफ्ट होते बरं का, कुरकुरीत खुसखुशीत अशी काही लागत नाही, एकदम सॉफ्ट आणि मऊ लागते. बघा मी तुम्हाला तोडून पण दाखवते, एकदम सॉफ्ट होते, एकदम
जशी काजू कतली मऊ असते.